मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच हे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हे नवं सीझन खूपच खास असणार आहे, कारण या नव्या सीझनचं होस्टिंग महेश सरांऐवजी रितेश देशमुख करताना दिसणार आहे. येत्या अठ्ठावीस जुलैला या नव्या सीझनचा ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. काही दिवसापूर्वीच या पाचव्या सीझनची प्रेस कॉन्फरन्स पार पडली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांनी बऱ्याचशा हिंट दिलेल्या आहेत, जसे की या वर्षीच्या घराची थीम कशी असणार आहे, कंटेस्टंट कोणकोणते असू शकतात, यासोबतच आम्ही रितेश देशमुख यांना या सीझनमध्ये का घेतलं. अशातच आता प्रेक्षकांमध्ये उत्सुकता लागली की या नव्या सीझनमध्ये कोणकोणते अतरंगी कलाकार दिसू शकतात. नावाची चर्चा सध्या रंगली आहे, ज्याने रितेश देशमुख याच्या वेड या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली होती. तर तो अभिनेता आहे शुभंकर तावडे. मित्रांनो, शुभंकर तावडे हा बिग बॉस मराठी सीझन